श्री स्वामी समर्थ. वृद्ध स्त्रीस पुत्रप्राप्ती व स्वामींची अनुभूती. मंगळवेढ्यास एक 60 वर्षांचा वृद्ध होता. त्यांची बायको 50 वर्षे वयाची होती. त्यांना संतान नव्हते म्हणून ते फार कष्टी होते. बाई पतिव्रता असून त्या फार भाविक होत्या. एकदा बसप्पा तेली व त्यांची गाठभेट झाली तेव्हा बसप्पा तेलींना त्या 60 वर्षीय पुरुषाने आपले दुःख सांगितले. तेव्हा बसप्पा तेली त्यांना म्हणाले, तुम्ही स्वामींची भक्ती करत जा व नित्य दर्शन घेतल्याशिवाय भोजन करू नका. स्वामींची कृपा नक्की तुमच्यावर होईल. नंतर त्या दिवसापासून बाईने असा नेम धरला, जिथे स्वामी असतील तेथे जाऊन ती दर्शन घेत असे आणि नंतर भोजन करीत असे. याप्रमाणे 2 वर्ष तिने केले. पुढे एकेकाळी बाई दर्शनास आली असता तिची सप्रेम भक्ती पाहून महाराज प्रसन्न झाले आणि हास्य करून तिला म्हणाले, त्या पलीकडच्या झाडाचा चीक काढून साखरेतून खा, म्हणजे तुझे कार्य होईल. बाईने झाडाजवळ जाऊन पाहिले तर तो शिरसाचे झाड होते व त्याला पांढरा शुभ्र चीक आला होता. तो काढून स्वामींच्या आज्ञेप्रमाणे त्यात साखर घालून बाईने खाल्ला व स्वामींच्या कृपेने बाई गर्भवती होऊन तिला पुत्र झाला. नंतर त्या दोघा दाम्पत्यांनी स्वामींजवळ येऊन बाळास चरणावर ठेवले व स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला, सुखाने राहू लागले. असे या दाम्पत्यांना स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ. आरती श्री स्वामींची. आरती स्वामी राजा, कोटी आदित्य तेजा, तू गुरु माय बाप, प्रभो आजानुभुजा, आरती स्वामी राजा. पूर्ण ब्रह्मनारायण देव स्वामी समर्था, स्वामी समर्था, कलयुगी अक्कलकोटी, आले वैकुंठनाथ वैकुंठनाथ, आरती स्वामी राजा.
लीलेया उद्धरिले भोळे भाबडे जन बहु तीव्र साधकांसी केले आपुल्या समान आरती स्वामी राजा. अखंड प्रेमे राहो नामी ध्यानी दयाळा सत्यदेव सरस्वती म्हणे आम्हा सांभाळा आम्हा सांभाळा आरती स्वामी राजा. कोटी आदित्य तेजा तू गुरु माय बाप प्रभो आजाणुभुजा आरती स्वामी राजा. श्री स्वामी समर्थ. ही कथा आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.